नमस्कार, मी राजेंद्र तिडके. झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. हिट अँड रन प्रकरणी मुख्यमंत्री शिंदे ॲक्शन मोडमध्ये. राजकीय दबावाला बळी पडू नका, कुणालाही पाठीशी घालू नका, पोलिसांना दिल्या सूचना. महाराष्ट्रात बारावीचा निकाल त्र्याण्णव दशांश सदोतीस टक्के, तेरा लाख विद्यार्थी उत्तीर्ण. यंदाही मुलींनी मारली बाजी. विद्यार्थ्यांना ऑनलाईन पाहता येणार निकाल. जातीवाद न करण्याची जबाबदारी केवळ आमची नाही, सरकारने ऐकले नाही तर सत्तेत घुसावे लागेल, मग सगळ्या गोष्टी होतील, मनोज जरांगे पाटील. सचिन तेंडुलकरने भारतरत्न परत द्यावा, अन्यथा सहा जूनला घरासमोर आंदोलन करणार. अंगरक्षकाच्या आत्महत्येवरून बच्चू कडू आक्रमक. पुणे हिट अँड रन प्रकरण, अपघातातील अल्पवयीन आरोपीच्या पित्याला बेड्या. पुणे पोलिसांनी छत्रपती संभाजीनगरमधून केली अटक. पुणे हिट अँड रन प्रकरण, पोलिसांच्या तपासावर प्रश्नचिन्ह. विजय वडेट्टीवार यांची न्यायिक चौकशी करण्याची मागणी. सिद्धेश्वर धरणात एकशे अडुसष्ट दलघमी जलसाठा. हिंगोली, वसमत, पूर्णा, जिंतूरचा पुरवठा सुरळीत, केवळ सिंचनासाठी अडचणी. भरधाव वेगातील कंटेनर कारवर उलटला, दोन ठार. मुंबई पुणे राष्ट्रीय महामार्गावरील भयंकर घटना. आणि स्वाती मालीवाल मारहाण प्रकरण, दिल्ली पोलीस विभवला मुंबईला घेऊन गेले. दावा, केजरीवालांच्या पीएने आयफोन फॉर्मॅट केला, डेटा कुणाला तरी ट्रान्सफर केला. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. महाराष्ट्र राज्य उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीने फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये घेण्यात आलेल्या इयत्ता बारावीच्या परीक्षेचा ऑनलाईन निकाल आज दुपारी जाहीर करण्यात आला. छत्रपती संभाजीनगर विभागात बीड जिल्हा टॉपर ठरला असून विभागात बीडचा सर्वाधिक म्हणजेच पंच्याण्णव दशांश सत्तर टक्के एवढा निकाल लागला आहे. नेहमीप्रमाणे बीड जिल्ह्यात मुलांपेक्षा मुलीच हुशार ठरल्या आहेत. बीड जिल्ह्यात सर्वाधिक वडवणी तालुक्याचा सत्त्याण्णव दशांश एकतीस टक्के निकाल लागला आहे. बीड जिल्ह्यातून चाळीस हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी विद्यार्थ्यांनी बारावी परीक्षेसाठी अर्ज केले होते. त्यापैकी एकोणचाळीस हजार सातशे अठ्ठ्याण्णव विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. तर परीक्षा दिलेल्या एकूण विद्यार्थ्यांपैकी अडोतीस हजार नव्वद विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून जिल्ह्याचा निकाल पंच्याण्णव दशांश सत्तर टक्के एवढा लागला आहे. बीड जिल्ह्यात एकूण उत्तीर्ण होणाऱ्या मुलांची संख्या बावीस हजार सहाशे सदुसष्ट एवढी असून मुलींची उत्तीर्ण होण्याची संख्या मात्र पंधरा हजार चारशे तेरा एवढी आहे.
ज्ञानराधा मल्टीस्टेट बीड यांच्याकडे असलेल्या ठेवीदारांच्या ठेवी दिनांक एकवीस मे दोन हजार चोवीस रोजी प्रत्यक्ष वाटप करण्यात येणार असल्याचे ठोस आश्वासन ज्ञानराधाचे सर्वेसर्वा सुरेश कुटे यांनी दिले होते. त्यासोबतच एकवीस मेला ठेवी परत न केल्यास ठेवीदार जी शिक्षा देतील ती भोगण्यास तयार असल्याचे भावनिक उद्गार देखील सुरेश कुटे यांनी त्यावेळी काढले होते. त्यामुळे आज दिनांक एकवीस मे रोजी बीड शहरातील काही शाखा उघडण्यात आल्या. सकाळी सहा वाजल्यापासूनच सुभाष रोडवरील शाखेसमोर काही महिला व पुरुषांनी गर्दी केली होती. मात्र आज ठेवी परत मिळणार नसल्याची त्यांना माहिती मिळताच सर्व ठेवीदारांचा हिरमोड झाला. तांत्रिक अडचणी असल्याचे सांगत सुरेश कुटे यांनी आता पंचवीस मे पासून ठेवी वाटप होणार असल्याचे म्हटले आहे. सहा महिन्यांपासून फक्त आश्वासन व तारीख पे तारीख देणारे सुरेश कुटे हे पंचवीस मे रोजी तरी ठेवी परत करणार आहेत का, असा संतप्त सवाल ठेवीदारांकडून उपस्थित करण्यात येत आहे. त्याचबरोबर ठेवी परत मिळवण्यासाठी आंदोलन करणारे देखील आज शांत कसे, असाही प्रश्न ठेवीदारांकडून विचारला जात होता. उन्हाच्या झळा तीव्र झालेल्या असतानाच आष्टी तालुक्यात पाणी टंचाईने डोके वर काढण्यास सुरुवात केली. तालुक्यात पंचेचाळीस ठिकाणी टँकर सुरू असून आणखी पस्तीस गावांना टँकर मंजूर करण्यात यावेत अशी मागणी होत आहे. यामध्ये आजी माजी आमदारांच्या गावांचा देखील समावेश आहे. आष्टी तालुक्यात मागील वर्षी कमी पाऊस झाल्याने आणि सध्या उन्हाचा तडाखा वाढल्याने पाणी टंचाई वाढली आहे. तालुक्यातील मसोबावाडी, धनगरवाडी, डोईठाण, सुंबेवाडी, खुंटेफळ, चिंचोली या गावांमध्ये सध्या टँकरने पाणीपुरवठा केला जात आहे. याशिवाय तालुक्यातील पंचवीस गावांमध्ये पंचेचाळीस टँकरने पाणीपुरवठा करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. जामगाव, पारगाव, जोगेश्वरी, खडकत, दौलावडगाव येथे प्रत्येकी दोन टँकर सुरू आहेत. हरिनारायण आष्टा, लोणी सय्यद मीर येथे प्रत्येकी तीन टँकर्स सुरू आहेत. यासह बीड सांगवी, सराटे वडगाव, मांडवा, रुई नालकोल, शिराळ यासह तेरा गावांमध्ये टँकर मंजुरीसाठी प्रस्ताव पाठवण्यात आले आहेत. झुंजार नेता लाईव्हसाठी उत्तम बोडखे, आष्टी. मागच्याच आठवड्यात बीड येथील जिजाऊ मल्टीस्टेट प्रकरणात एक कोटीची लाच मागितल्याप्रकरणी पोलीस दलातील दोन अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल होऊन निलंबित केले जाण्याची घटना ताजी असतानाच आज मंगळवार दिनांक एकवीस मे रोजी गेवराई तालुक्यातील चकलांबामध्ये आणखी एक पोलीस हवालदार पाच हजार रुपयांची लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून रंगेहात पकडण्यात आला आहे. या निमित्ताने पोलीस दलातील लाचखोरी पुन्हा एकदा चव्हाट्यावर आली आहे. तक्रारदार व त्यांचे चुलते यांच्या शेतीच्या वादातून झालेल्या भांडणामुळे गेवराई तालुक्यातील चकलांबा पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी अदखलपात्र गुन्ह्यांची नोंद झाली होती. यामध्ये प्रतिबंधात्मक कारवाईमध्ये मदत करण्यासाठी चकलांबा पोलीस ठाण्याचे हवालदार मारुती रघुनाथ केदार वय पस्तीस वर्षे राहणार चकलंबा यांनी पाच हजारांच्या लाचेची मागणी केली. त्यानुसार लाच घेताना केदार यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून आज रंगेहात पकडण्यात आले. ही कारवाई पोलीस निरीक्षक विजयमाला चव्हाण, पोलीस निरीक्षक अमोल धस दोघेही नेमणूक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग छत्रपती संभाजीनगर, श्री शिंदकर, युवराज हिवाळे, अंमलदार श्री शिंदे यांच्या टीमने केली. झुंजार नेता लाईव्हसाठी Subhash Shinde, Georai. H S C board प्रमाणपत्र परीक्षा फेब्रुवारी मार्च दोन हजार तेवीस चोवीसमध्ये जवाहर विद्या मंदिर निरगुडी येथील इयत्ता बारावीच्या विद्यार्थ्यांनी उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षेत घवघवीत असे यश संपादन केले आहे. विज्ञान शाखेचा शंभर टक्के तर कला शाखेचा ब्याण्णव दशांश पंच्याऐंशी टक्के एवढा निकाल लागला आहे. परीक्षेत यश संपादन केलेल्या सर्व विद्यार्थ्यांचे भगवान विद्या प्रसारक मंडळ बीडचे अध्यक्ष श्री गोगो मिसाळ सर, सचिव श्री डॉक्टर अनिल कुमार भाऊ सानप, उपाध्यक्ष श्री प्रकाशराव अण्णा सुचकर तसेच सर्व विद्यमान संचालक मंडळ यांच्यासह प्राचार्य श्री येवले व्ही डी सर, उपप्राचार्य श्री बडदे सर, पर्यवेक्षक श्री शेख मुसा सर यांच्यासह सर्व शिक्षक, प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी अभिनंदन करून विद्यार्थ्यांना पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्या. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.